छत्रपती संभाजी नगर शहरामध्ये एका नवीन साऊथ इंडियन रेस्टॉरंटचे भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. साउथ इंडियन फूड असे या रेस्टॉरंटचे नाव असून बजरंग चौक येथे आनंद तेल भंडारच्या शेजारी हे रेस्टॉरंट सुरू झाले आहे. रेस्टॉरंटमध्ये पारंपरिक डोसा, इडली, मेदूवडा आणि सांबार यासारख्या दक्षिण भारतीय पदार्थासोबतच पावभाजी, पुलाव, राईस, पाणीपुरी यांचा सुद्धा आनंद घेता येणार आहे. तसेच डोसा, इडली, मेदूवडा यासाठी लागणारे तयार पीठ या रेस्टॉरंटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. रेस्टॉरंटमध्ये असणारी स्वच्छता, आकर्षक सजावट आणि दक्षिणेकडील खाद्यपदार्थांच्या चवीसाठी हे रेस्टॉरंट लवकरच प्रसिद्ध होईल अशी अपेक्षा श्री बबलू सेठ यांनी व्यक्त केली. रेस्टॉरंटची वेळ सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत. पत्ता साउथ इंडियन फूड, आनंद तेल भंडारच्या शेजारी, बजरंग चौक, छत्रपती संभाजीनगर.